महात्मा जोतिबा फुले यांची जयंती आष्टीत उत्साहात साजरी. क्रांती सूर्य महात्मा जोतिबा फुले यांची एकशे सत्त्याण्णववी जयंतीनिमित्त महात्मा फुले चौकाचे उद्घाटन करण्यात आले. आष्टी येथील महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त महात्मा जोतिबा फुले यांच्या चौकाचे उद्घाटन करून महात्मा जोतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार सुरेश धस, आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे तसेच तालुक्यातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आष्टी शहरातून महिलांनी बाईक रॅली देखील काढली होती.
शहरामध्ये अतिशय उत्साहाने आम्ही साजरी करत असतो. सात तारखेला आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं होतं. जवळपास पन्नास प्लस लोकांनी रक्तदानामध्ये योगदान दिलेलं आहे. तसंच आज क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रथमच आज आष्टी शहरामध्ये महिलांनी सहभाग नोंदवला. सोलेवाडी ते आष्टी जी रॅलीचं आयोजन केलं होतं, या आयोजनामध्ये महिलांनी होऊन सहभाग घेऊन की महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे काय कार्य महिलांसाठी केलंय ते आज त्यांनी अभिवादन करून आज पूर्ण केलं, शुभेच्छा दिल्या असं म्हणता येईल. तसंच आष्टी शहरातील जो महात्मा फुलेचा चौक आहे त्यामध्ये आज ॲक्रेलिक बोटचं उद्घाटन काय आष्टी शहरातील मान्यवरांच्या हस्ते आम्ही आज फीत कापून लोकार्पण त्याचं केलेलं आहे. तसेच संध्याकाळी चार ते दहा या वेळेमध्ये आपण मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. मिरवणुकीमध्ये कर्नाटकमधलं जे पारंपरिक वाद्य आहे ते वाद्य आम्ही इथं त्यांना बोलवलेलं आहे. चेंडे पथक त्याचं नाव आहे. तसंच संगमनेरचं जे काय मर्दानी खेळ आहे तो सुद्धा आपल्याला या जयंतीनिमित्त आम्ही तो कार्यक्रम ठेवला आहे. सर्व आष्टी शहरातील जनतेला आम्ही असं आवाहन करतो, संध्याकाळच्या चार ते दहा या कार्यक्रमामध्ये आपण सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं.
एकशे सत्त्याण्णववी महात्मा जोतिबा फुले यांची जयंती. त्या जयंतीनिमित्त आष्टी शहरातल्या सर्व युवकांनी तसेच महिला, छोट्या बाल बालकांनी खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम केले. दिनांक सात तारखेपासून या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू आहे. रक्तदान शिबिर घेतलं. त्यानंतर न सोलेवाडी ते आष्टी या ठिकाणी महिला असेल, लहान मुलं असतील, तरुण मुलं असतील किंवा वृद्ध मुलं महिला असतील, यांनी सर्वांनी रॅलीमध्ये सहभाग केले. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज चार ते दहा या दरम्यान चेंदे पथक, जे की कर्नाटकचं पारंपरिक नृत्य आहे, ते या ठिकाणी चेंदे पथकचं नृत्य ते सादर करणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये विविध प्रकारचे मर्दानी खेळ सुद्धा आयोजित केलेले आहेत. तसेच सर्वांनी या जयंतीनिमित्त उत्स्फूर्त असा सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांना हार्दिक असे आभार व्यक्त करते आणि सर्वांनी जयंतीसाठी अशीच उपस्थिती राहावे अशी माझी.
व्यक्त करतो.
सर्वांना आ, मी आष्टी इथून बोलत आहे. आज आष्टीमध्ये आम्ही महात्मा जोतिबा फुले यांची एकशे सत्त्याण्णवी जयंती साजरी केलेली आहे आणि महात्मा जोतिबा फुले यांनी आपल्या सर्व महिलांसाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं योगदान केलेलं आहे आणि त्या निमित्तानेच आम्ही सर्व आष्टी शहरामधील महिलांनी त्यामध्ये सहभाग घेऊन तवलवाडी ते आष्टी या ठिकाणी महारॅलीचं आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये आम्ही सर्वांनी सहभाग घेऊन चांगल्या प्रकारे म्हणजे महात्मा फुले जयंती साजरी केलेली आहे. तर सर्व जनतेला माझ्याकडून आणि सर्व आष्टी शहरातर्फे महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
जय क्रांती महात्मा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
ओके.
सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.